नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे समाधान काळे शेतकरी मित्र चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. गेल्या काही दिवसांमध्ये प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अशा अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये दसऱ्यापासून कापसाचा लिलाव चालू झाला आहे. आता कापूस बाजारभाव कितीपर्यंत पडणार? 15 ऑक्टोंबरपासून सर्व रेकॉर्ड तोडणार, काय आहे सविस्तर चर्चा. कापूस भाव लेटेस्ट, कापूस अंदाज, आजचा कापूस बाजार भाव. चला तर मग. Cotton rate. भारतीय शेतीत कापूस हे एक अत्यंत महत्त्वाचे नगदी पीक मानले जाते. शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळखले जाणारे हा कापूस आज पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, कारण कापसाच्या बाजारभावात मोठी वाढ होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये दररोजच्या व्यवहारात कापसाचा भाव प्रति क्विंटल 8500 ते 9000 रुपयाच्या आसपास फिरतो. महाराष्ट्रात संपूर्ण देशभरात कापसाच्या बाजारभावात गेल्या काही दिवसात मोठी वाढ होताना दिसत आहे. ही वाढ शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ठरत आहे, कारण मागील काही महिन्यापासून कापूस उत्पादक शेतकरी कमी भावामुळे त्रस्त होते. परंतु आता बाजारात मागणी वाढल्यामुळे आणि पुरवठा कमी झाल्यामुळे कापसाचे भाव झपाट्याने वाढू लागले आहेत. कापूस भाव वाढीमागील कारणे. कापूस बाजारात वाढ होण्यामागे अनेक आर्थिक आणि नैसर्गिक कारणे आहेत. त्यापैकी काही महत्त्वाचे कारणे पुढीलप्रमाणे आहेत. 1. पावसाचे अनियमित आगमन. यावर्षी कापसाचे आगमन उशिरा झाले आणि अनेक भागात अतिवृष्टीमुळे पीक मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यामुळे बाजारात कापसाचा पुरवठा कमी झाला आहे. 2. विदेशी मागणी वाढली. अमेरिका, चीन, बांगलादेश आणि व्हिएतनाम यासारख्या देशांकडून भारतीय कापसाला मोठी मागणी येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील वाढती मागणी यामुळे भावात उछाल आला आहे. 3. गुणवत्तापूर्ण कापसाची टंचाई. अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे कापसाच्या दर्जात परिणाम झाला आहे. चांगल्या दर्जाच्या कापसाला त्यामुळे अधिक दर मिळत आहे. सध्याचे बाजारभाव. सध्या महाराष्ट्रातील अनेक बाजारपेठांमध्ये कापसाचे भाव 8800 ते 10,200 प्रति क्विंटल या दरम्यान आहेत. काही ठिकाणी उत्कृष्ट दर्जाच्या कापसाला 10,500पेक्षा जास्त दर मिळत आहे. यवतमाळ, अमरावती, अकोला, परभणी, वाशिम आणि नांदेड जिल्ह्यात भाव झपाट्याने वाढत दिसत आहेत, तर विदर्भ आणि मराठवाडा भागात दर दररोज 1000 ते 200ने वाढताना दिसत आहे. शेतकऱ्यांचा प्रतिसाद. शेतकऱ्यांमध्ये आता उत्साहाचे वातावरण आहे. मागील काही महिन्यापासून कमी भावामुळे विक्री थांबवून ठेवलेले अनेक शेतकरी आता आपला माल विक्रीसाठी बाजारात आणायला आहे. अनेक शेतकरी म्हणतात, यावर्षी कापूस खर्च वसूल करेल असं वाटत नव्हतं, पण आता दर वाढल्यामुळे आशा निर्माण झाली आहे. कापूस उद्योगावर परिणाम. कापसाच्या भाववाढीचा परिणाम गिरण्यांवर आणि वस्त्रोद्योगावर होणार आहे, कारण उत्पादन खर्च वाढल्याने तयार कापडाचे दर देखील वाढू शकतात. परंतु देशातील वस्त्र उद्योगाला सध्या स्थिर मागणी असल्याने उद्योगांवर फारसा नकारात्मक परिणाम होणार नाही, अशी शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. आगामी काळाचा अंदाज. तज्ज्ञांचे मत आहे की सध्याच्या बाजार स्थिती पाहता कापूस भावात अजून काही काळ वाढ होण्याची शक्यता आहे.
नोव्हेंबर ते डिसेंबर दरम्यान दर 10,500 ते 11,000 प्रति क्विंटलपर्यंत पोहोचू शकतात, परंतु जानेवारीनंतर नवीन माल बाजारात आल्यामुळे दर काही प्रमाणावर स्थिर राहतील. शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन. 1. घाईत विक्री करू नका. बाजारात तपासून योग्य दर मिळाल्यावरच विक्री करा. 2. गुणवत्तेची काळजी घ्या. स्वच्छ, ओलसरपणाविरहित आणि दर्जेदार कापूस अधिक दर मिळवून देतो. 3. शेतमाल बाजार समितीचे दर रोज तपासा. 4. कर्जफेडीचा विचार करून नियोजन करा. वाढत्या दराचा फायदा घेत आर्थिक स्थिरता साधा.
तर जाणून घेऊया आजचे बाजार समित्यांचे बाजारभाव. कुठपर्यंत काय भाव आहे, कोणत्या बाजार समितीचे काय भाव आहे, सविस्तर.
चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. किनवट बाजार समिती, आवक 36 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6100 रुपये. चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. सावनेर, आवक 500 क्विंटल, किमान दर 6500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 6500 रुपये प्रति क्विंटल. आणि किनवट बाजार समिती, आवक 20 क्विंटल, किमान दर 5900 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर 5950 रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती, आवक 12 क्विंटल, किमान दर 6950 प्रति क्विंटल, कमाल दर 6950 आणि सर्वसाधारण दर 6950. वरोरा बाजार समिती, आवक 260 क्विंटल, किमान दर 6550 रुपये, कमाल दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये. तुमच्याकडे काय बाजारभाव चालू आहे कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल आणि अपडेट रोजची मिळेल.